हॅलो, नमस्कार. Me-supriya नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे तर ताईंनो हे जे टायमिंग आहे ते पावणे सहाचं टायमिंग आहे. बरोबर मला साडेपाच वाजता आज जाग आलेली आहे. आज आहे शनिवार आणि आज आयुषची ना स्कूल लवकर म्हणजे सकाळी सात वाजता म्हणजे जावं लागतं त्याला. आणि बघा आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच अपलोड होणार आहे. अगदी फ्रेश असा आजचा व्हिडिओ आहे. तर रोजचे व्हिडिओ ना तुम्हाला रोज म्हणजे बघायला मिळणार आहे. सकाळी शूट केलं की मी लगेचच संध्याकाळी अपलोडसुद्धा करणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच बघायला मिळा मिळणार आहे. तर असो ताईंनो, आता बघा आंघोळ वगैरे झालेली आहे. माझी जी काही आधीची काम आहे ना ती आटपलेली आहेत. आणि आंघोळ झाल्यानंतर ना पहिलं माझं जे काही काम असतं ना ते म्हणजे बघा गडा घरापुढचं जे काही पॅसेज आहे, उंबऱ्यापुढची जी जागा आहे ना ती स्वच्छ करणं. तर ते करणं खूप गरजेचं असतं. दिवसभरात ना इतर कामं जी आहेत ना ती मागे राहिली तरी चालतील, पण ही जी कामं आहेत ना ती कामं पूर्ण झालीच पाहिजे ताईंनो. तर असं जरा अंगण जरा फ्रेश असेल ना की मग भारी वाटतं जरा बसायला, बसून चहा प्यायला. तर तिथं अंगणामध्ये बसून बरेच जण म्हणजे ना घरातले मेंबर्स चहा पितात ना, तर ती एवढी तेवढी जागा ना मी नेहमी स्वच्छ ठेवते. तर इकडे गार्डनमध्ये खाली आलेले आहे. घरातलं लोटून झाडून माझं झालेलं आहे आणि देवपूजासुद्धा झालेली आहे. तर फुलं घेण्यासाठी ना इथं मी खाली आले होते गार्डनमध्ये. तर गार्डनमध्ये आल्यानंतर ना बघितलं तर खूप छान अशी न निशिगंधाला फुलं आली होती. तर बघा ना बघूनच किती छान वाटते. बघितलं की ब मन अगदी प्रसन्न झालं फुलांकडं बघितलं की. तर थोडी थोडकी जी फुलं आहेत ना गार्डनमध्ये, गुला पांढरा जो गुलाब आहे त्यालासुद्धा बहर आलेला आहे. आता मी तुम्हाला इकडं दाखवते बघा सीताफळीचं हे झाड. तर ह्या सीताफळीला सुद्धा भरपूर अशी सीताफळं लागलेली आहेत. काही सीताफळं पिकली की आम्ही तोडतो, काही फळं जे आहेत ती पाखरं खाऊन जातात. आता इकडे बघा हे डाळिंबाचं झाड आहे. तर डाळिंबाच्या झाडाला सुद्धा डाळिंब भरपूर लागलेली आहेत. घड बाहेरच्या बाजूनी सुद्धा भरपूर डाळिंब आहेत. पण आता हे एकादशीला तोडणार आहे जेव्हा उपवास आहे तेव्हा. नाहीतर मग पेरू लावलेला आहे बागेमध्ये आणि श रामफळ आहे, चिक्कू आहे, अशी एक पाच सहा फळांची झाडं घराच्या बाजूला थोडीशी जी जागा आहे ना त्या जागेमध्ये लावलेली आहे.
थोडीशी म्हणता येणार नाही, भरपूर अशी जागा आहे गार्डनिंगसाठी. मी तुमच्याबरोबर बऱ्याचदा शेअर केलेलं आहे. आणि अशी निशिगंधाची फुलं देवांसाठी तोडलेली आहे. जीवच होत नव्हता तोडायला, तरीसुद्धा तोडली, कारण ना कुठलीही फुलं असली तरी ती देवाच्या पायाशी खूप छान दिसतात. आता हे शेवंतीचं फुलं मी इथं लावलेलं आहे. इकडे पांढरा गुलाब आहे बघा, भरपूर असा पांढरा गुलाब आहे. तर श्रावणामध्ये ना पांढऱ्या फुलांना विशेष असं महत्त्व असतं, तर पांढऱ्या फुलांची तेव्हा जास्त गरज असते. तर आता बघा भरपूर अशी छान फुलं मिळाली ना की दिवस अगदी भारी जातो बघा. देवपूजेला ना फुलं असलीच पाहिजे. तर इकडे सुद्धा मी बघा या टोपलीमध्ये फुलं लावलेली आहे. सगळीकडे ना मी फुलं झाडच लावलेली आहेत. आणि आता तुम्हाला वेलसुद्धा दाखवला होता, खाऊच्या खाऊच्या पानांचा वेलसुद्धा छान हिरवागार झालेला आहे. तर बघा आता इकडे जिन्यामध्ये आलेली आहे आणि जिन्यामध्ये सुद्धा मी झाडं लावलेली आहेत. तर जी काही जरा मला छान वाटतात, कलरफुल वाटतात अशी झाडं मी जिन्यामध्ये लावलेली आहे. आता या झाडाच्या पानांचा पण कलर बघा ना किती वेगळा आहे. आणि ही सुद्धा पहिल्यांदा मी तुम्हाला जी दाखवलं झाड ते हिरवं आणि पिवळे पानं म्हणजे पिवळा कलर असा मिक्स आहे त्या पानांना, इतकं छान ते झाड दिसतं ना. तर सकाळी सकाळी ना बघा हे खिडक्या वगैरे अशा उघडते म्हणजे ना छान असं वारं झुळझुळ वाहतं बघा. तुम्हाला आता जाणवलंच असेल की बघा झाडं कशी लगेच डोलायला लागलीत, फुलायला लागलीत. तर हे सुद्धा झाड खूप मस्त आहे, जिन्यामध्ये छान दिसतं, जिना उठून दिसतो यानं. आणि एक ह्या बाजूला सुद्धा मी छान असं हिरवगार एक मोठ्या पानांचं असं झाड लावलेलं आहे. तर हे बरंच मोठं होतं. तर आता बघू अजून भरपूर अशी झाडं म्हणजे इंडोर प्लांट लावायची आहे. आता देवपूजा झाली होती ताईंनो आणि रांगोळी वगैरे काढली होती, पण फुलं फक्त मात्र अर्पण करायची राहिली होती. तर बघा इकडे आता निशिगंधाची जी फुलं आहेत ना ती आपली उंबरावर लक्ष्मीची पावलं लावलेली आहेत. तर या लक्ष्मीच्या पावलांवर एक एक फूल ठेवलेलं आहे. तर किती छान सुंदर दिसतोय उंबरा. तर हे जी राहिलेली फुलं आहेत ना ती देवाला घेऊन जाऊया. तर बघा देवपूजासुद्धा माझी झालेली आहे आणि आता ना देवांना फक्त फुलं अर्पण करायची राहिलेली आहे. जोवर देवाला फुलं अर्पण करत नाही ना तेवर देवारा म्हणजे देवपूजा झाल्यासारखीच वाटत नाही, पूर्ण झाल्यासारखीच वाटत नाही. जोवर आपण देवाला दे फुलं वाहत नाही तोवर. फुलं एकदा वाहिली ना की देवारा असा छान उठून सजून शोभून दिसतो. तर सारखं असं सतत बघावंसं वाटतं देवांकडे. तर निशिगंधाची फुलं विठ्ठल रुक्मिणीला वाहिलेली आहेत. आणि काय करायचं नेहमी बघा मी बघते काही काहींचं जे देव असतात ना ते जास्वंदाचे फुलं वाहतात तर ना संपूर्ण देव झाकल्या जातात. तर मग त्यांचं ना मुखदर्शनच होत नाही, म्हणजे चेहराच दिसत नाही देवाचा. तर असं करायचं नाही. मूर्ती आपल्याकडं देवाऱ्यामध्ये किती मोठ्या आहेत त्या तेवढ्याच साईजचे आपण फुलं घ्यायची आहे आणि ते देवांना व्हायचे आहे. त्यानं काय होतं आपल्याला देवांचा चेहरासुद्धा दिसतो, म्हणजे मुखदर्शन होतं आपल्याला देवांचं. आपण म्हणजे पूजा केल्यानंतर हे बघा असे छोटे छोटे फुलं वाहिले ना की देवारा छान उठून सजून दिसतो. रांगोळीसुद्धा काढलेली आहे. एक छाप माझ्याकडे दिव्याचा होता तोच मी देवाऱ्यामध्ये थोडीफार छोटीशी अशी रांगोळी काढलेली आहे.
तर बघा आता इकडे किचनमध्ये आलेले आहे. हे सगळं आटपल्यानंतर, घर वगैरे आवरल्यानंतर, घरातली स्वच्छता झाल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर वेळ येते किचनमधले अन्नपूर्णेची पूजा करण्याची. तर एका बाजूला बघा इलेक्ट्रिक शेगडी आहे ही. तर इलेक्ट्रिक शेगडीवर ना चहा ठेवलेला आहे, कारण ना जवळजवळ बघा आता सात वाजतच आले असतील, पावणे सातचं हे टायमिंग असावं, जास्त वेळ होऊनच देत नाही मी, कारण आयुषला ना आयुषची शाळा असते साडेसात वाजता, पण त्याला निघावं लागतं सव्वा सात वाजता. तर आता अर्धा तासच राहिलेला आहे आणि अन्नपूर्णेचं पूजन केल्याशिवाय तर मी काही स्वयंपाक करू शकत नाही किंवा डबा करू शकत नाही. तर सर्वात आधी ना गॅसचं पूजन करून घेते. जास्त काही पूजन नसतं, गंधकोळी लावते, हळद कुंकू लावते, साखर ठेवते, एखादं फूल वाहते, नमस्कार करते. एवढीच माझी रोजची नित्य ही पूजा आहे. तर हे बघायला तुम्हाला खूप आवडतं ना रुटीन ताईंनो, म्हणूनच मी हे रुटीन तुमच्याबरोबर शेअर करते. एका बाजूला बघा कापूर लावलेला आहे आणि एका बाजूला त्याच भांड्यामध्ये ना ऊदसुद्धा लावलेला आहे, म्हणजे धूप धूप लावलेला आहे. तर आता काय करते, सर्वात आधी ना तुळशीला पाणी घालते. तर असं माझं मागे पुढे काही कामं होत असतात. कधी कधी उठल्या उठल्या मी पहिल्यांदा तुळशीला पाणी घालते आणि मग नंतर देवपूजा करते. कधी कधी मी आधी देवपूजा करून घेते आणि मग तुळशीला पाणी घालते. तर थोडे जरा कामांचं जे आहे टायमिंग मागे पुढे होतच असतं. तर तुळस छान हिरवीगार झालेली आहे. तुळशीलासुद्धा थोडंसं खत लावायचं आहे, जरा मातीची भर घालायची आहे. तर पाणी घातल्यानंतर अगरबत्तीनं ओवाळते, त्यानंतर हळदी कुंकू लावते आणि नमस्कार करते. आता तुळशीला पाणी घालून झाल्यानंतर थोडं जे पाणी राहिलेलं असतं, कारण पावसाळ्यामध्ये आता तुळशीला जास्त पाणी लागत नाही आहे, तर थोडं पाणी राहिलेलं आहे ना तेच मी सूर्यदेवांना जलार्पण करते, नमस्कार करते. आणि आता आलेली आहे किचनमध्ये. तर पहिल्यांदा पाणी तापत ठेवलं. तर इलेक्ट्रिक शेगडी जी आहे, मागे मी तुम्हाला सांगितलं होतं की ज्यांना आहे ना पाणी तापवायचं म्हणजे ना गॅसवर तापवू शकत नाही, गॅस जास्त जळतो आणि ज्यांना चूल मांडण्याची पण म्हणजे नाही का सोय नाही आहे, तर त्यांनी अशी इलेक्ट्रिक शेगडी घ्यायची. ही दोन हजार रुपयापर्यंत मिळते आणि त्यावर तुम्ही कळशी ठेवू शकता. पहिले तर मी आधी डब्या, मोठा डबा होता माझ्याकडं, तर त्या डब्यामध्ये पाणी ठेवायचे तापत. आता म एका माझ्या फ्रेंडने आयडिया दिली मला की तू कळशीमध्ये पाणी तापव. आणि कसं आहे, कळशी मोठी आहे त्यामुळं ना सहज एक टब भरून आहे ना आंघोळीला पाणी होतं, म्हणजे भरपूर मस्त अशी एका माणसाची आंघोळ होते या एक कळशी तापली की. तर नक्की तुम्ही हे ट्राय करा. म्हणजे कसं मी आता हे का सांगते की कसं आहे, कोणाला पण जर प्रॉब्लेम असेल, जे हीटर लावू शकत नसतील घरामध्ये, लहान मुलं ज्यांच्या घरामध्ये असतील आणि शॉक वगैरे बसण्याची भीती असते ना, तर त्यांनी आहे ना अशी इलेक्ट्रिक शेगडी आपली स्व स्वस्तात मस्त आणि यामध्ये स्वयंपाकसुद्धा होतो यावर, गॅस जरी नसला तरीसुद्धा. तर उपयोगाची आहे ही इलेक्ट्रिक शेगडी. तर यावर पाणीसुद्धा तापवू शकता तुम्ही. आता आमच्याकडे सोलर आहे, पण सोलरनी ना काय होतं, सूर्यप्रकाश ऊन जेव्हा पडलं पडत नाही ना तेव्हा पाणी तापत नाही आंघोळीचं, तर तेव्हा ना आम्ही या इलेक्ट्रिक शेगडीवर पाणी तापवतो. आता माझं काय होतं, प्रत्येकाला पाणी तापवायचं आणि बाथरूममध्ये प्रत्येकाला पाणी काढून द्यायचं चालू असतं. त्यामुळं जरा दिवसभर माझा हे काम करण्यातच जातो. प्रत्येकाला आंघोळीला पाणी काढून द्या, प्रत्येकाला बाथरूममध्ये नेऊन द्या, नाश्ता करा, देवपूजा यामध्येच जातो. तर आता बघा बरोबर सात वाजलेले आहेत आणि ना गरमागरम असे बटाटा वडा मी आयुषला तळून दिलेला आहे. बटाटा वड्याची रेसिपीसुद्धा मी बऱ्याचदा तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, त्यामुळं आत्ता मी काही बटाटा वड्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली नाही. आता काय झालं तुम्हाला सांगते, हे बटाटे वडे मी आत्ता बटाटा शिजवलेला नाही आहे. रात्री आम्ही बटाटा वडा केला होता, तर त्यातलाच थोडीशी भाजी राहिली होती ना, तर ती तशीच ठेवली होती. आणि मग सकाळी त्याला मी बेसन पीठ कालवून गरमागरम असे वडे तळून दिलेले आहे. वातावरण बाहेर खूप थंड आहे ताईंनो, रिमझिम असा पाऊस पडतोय आणि त्यामध्ये जर वडापाव म्हटलं ना तर खरंच सोने पे सुहागा असं म्हणता येईल. तर त्याला खूप आवडतो, म्हणजे आयुषला तरी खूप आवडतो बटाटा वडा. त्यामुळं त्यानं चार ते पाच बटाटे वडे घेऊन गेलेला आहे शाळेमध्ये. बरोबर बघा सकाळचे सव्वा सात वाजलेले आहे. टिफिन वगैरे पॅक झाला, त्याने सुद्धा चहा वगैरे घेतला आणि आता निघालेला आहे स्कूलमध्ये. तर तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते मी सकाळी सकाळी. बघा हे सव्वा सातचं वातावरण आहे. तर चिखल बघा पावसामुळे भरपूर असं झालेलं आहे आणि ना जाताच येत नाही, म्हणजे टू व्हीलरवर सुद्धा ना भीती वाटते जायची रस्त्याने पावसाळ्यात वगैरे कुठं. आता टिफिन वगैरे झाला, घरातली कामं झाली, देवपूजा झाली, स्वच्छता झाली. मी जिथं बसते ना पुढे तिथंच देवारा आहे, म्हणजे इकडे बघितलं की देवारा आणि पुढे बघितलं की असं हिरवागार सगळीकडं हिरवा असा परिसर. तर ही आमची गॅलरी आहे, जिथलं मी सकाळी सकाळी स्वच्छ केलं ना ती. तर बरेच म्हणजे घरातले आमच्या सासूबाई, पप्पा हे तर इथंच बसतात गॅलरीमध्ये, हवेत हवेशीर चहा वगैरे पीत, नाश्ता करत. घरामध्ये कोणालाच बसावंसं वाटत नाही, कारण कसं आहे जेवढं निसर्गाच्या सानिध्यात आपल्याला राहता येईल, म्हणजे वेगवेगळे पक्षी पण आजूबाजूला उडत असतात, हे बघायला भारी वाटतं. त्यामुळं ना बाहेर बसलं की बाहेर बसलं की मोबाईलसुद्धा बघावासा वाटत नाही, इतकं भारी बा भारी वातावरण असतं बाहेरचं. तर त्यामुळं ना मी मोबाईलसुद्धा हातात घेत नाही चहा पिताना म्हणा किंवा नाश्ता करताना. आपल्याला सवय असते मोबाईल हातात घ्यायचं, रील्स बघायची. आणि हे मी घेतला होता चेक करायला मोबाईल, पण परत ना माझी इच्छाच झाली नाही मोबाईल ओपन करण्याची, कारण वातावरणच खूप छान होतं, थंडगार. आणि अशा थंडगार वातावरणामध्ये गरमागरम चहाचा पेला जर हातात असेल तर कशाला मोबाईल पाहिजे. तर बघा आता आलेले आहे किचनमध्ये.
तर चहा वगैरे पिऊन झालं की लगेचच माझी पुढच्या कामांना सुरुवात होते. आता सासूबाई उठलेल्या आहे आणि साडेआठचं हे टायमिंग आहे, साडेआठ वाजलेले आहेत. तर सासूबाई उठलेल्या आहेत, सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्यात. सा <laughs> पप्पांची सुद्धा म्हणजे बाबांची सुद्धा आंघोळ झालेली आहे, आयुषची झाली, दादांची झाली, माझी, सगळ्यांच्या आंघोळ्या, फक्त सासूबाईंची आंघोळ राहिली होती. तर त्यांनाच मी हे पाणी काढून दिलेलं आहे आंघोळीला. आणि जे काही भांडे राहिले होते ना थोडेफार, तर ते सगळे मी म आपली मांडणीला लावून घेतलेले आहे. आता ही जी छोटीशी टोपली आहे ना ताईंनो, तर मी काय करते, जे दोन्हीही मुलांचे टिफिन आहेत, एक तर मी तुम्हाला म्हणजे मागेच मी सांगितलं होतं की प्लास्टिकचे टिफिन मी अजिबात वापरत नाही. मुलं लहान आहेत ना तोवरच आपण काय करायचं, त्यांच्याच नावाचा एक टिफिन नाव टाकून घ्यायचा. तर मी दोन्ही मुलांना तसंच केलेलं आहे की मोठा मुलगासुद्धा फर्स्टमध्ये गेला ना की त्याच्या नावाचा मी एक टिफिन घेतला होता आणि देवांशच्या नावाचा एक टिफिन घेतलेला आहे. दोघांचे टिफिनही स्टीलचे आणि कडीच्या डब्याचे आहेत. मी घासते आणि अशा छोट्याशा टोपलीमध्ये बाजूला ठेवून देते. देवांश बघा किती शांत आणि साखर झोपेत आहे, गोड अशी झोप लागलेली आहे, त्याला उठवावंसंच वाटत नाही. पण आता त्यालासुद्धा शनिवारची दहा वाजता स्कूल असते, दहा ते बारा त्याचं टायमिंग असतं. आणि आयुषचं जे टायमिंग आहे ते सकाळी साडेसात ते दुपारी साडेबारा. मग येताना दोघंही एकत्रच येतात, पण जाताना मात्र जायची वेळ जी आहे ती मागे पुढे होते.
विठू माऊली तू
विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली माहिती विठ्ठलाची.
माऊली जगाची, माऊली तू मूर्ती विठ्ठलाची,
असं येते मला गाणं.
विठ्ठला
त्याला
माय बापा.
आय बाबा.
जरा नुसतं माझ्यासोबत गाऊन मी नाही येणार तिथं, तुला एकट्याला गायचंय. तू आधी शांताजीला म्हणून दाखवायचं, मग पवाराजींना म्हणून दाखवायचं, मग आपल्या घरात आणि मग स्टेजवर म्हणून दाखव, मग तुला कॉन्फिडन्स येईल काय.
तर ताईंनो, आता आषाढी एकादशी जवळ येत आहे आणि शाळेमध्ये सांगितलेलं आहे की अभंग पाठ करून या, म्हणून त्याच्याकडनं मी ह्या दोन चार ओळी पाठ करून घेत होते. आता त्याचं आवरून मी त्याला स्कूलला पाठवलेलं आहे आणि आता मी तुम्हाला दुपारचं टायमिंग दाखवत आहे, दोन वाजलेले आहेत. तर दोन्हीही मुलं घरी आलेले आहेत आणि बऱ्याच म्हणजे दोन तास तर गप्पा गोष्टी इकडं तिकडं चालू झालं होतं. थोडासा वेळ मुलांमध्ये कसा जातो ते कळत नाही. आणि स्वयंपाक तर बऱ्यापैकी सकाळीच झाला होता. तर मस्त असं गरमागरम बघा घुटं केलेलं आहे. घुट्याची सुद्धा रेसिपी मी बऱ्याच ब्लॉगमध्ये शेअर केलेली आहे. तर आपल्या झाडाचे हे आंबे आहेत, भात आणि भाकरी, मस्त असं जेवण आजचं झालेलं आहे. तर सगळे एकत्र जेवायला बसलेलो होतो आणि नेमका पाऊस आलेला होता. तर बघा सकाळी इतकी सुंदर अशी उंबरावर रांगोळी काढली होती ना, ती सगळी पावसाने पुसून गेलेली. उंबराना सतत पावसाने धुतला जात आहे. तर असं इकडे बघा हिरवगारच झालेलं आहे सगळीकडे. आणि एका बाजूला कपडेसुद्धा मी वाळत घातले होते. म्हणजे बऱ्यापैकी ना काम जे आहे ते अगदी बाराच्या आत आटोपलेलं होतं.
तर आत्ताच जेवण वगैरे झाली, मस्त असं पोट भरलेलं आहे. छान घुटं केलं होतं. घुट्याची रेसिपी मी बऱ्याचदा तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर प्रत्येकाचं म्हणणं काय असतं, म्हणजे ज्या कोणी ताई आपले व्हिडिओ बघतात तर त्यांचं म्हणणं असतं की ताई तुम्ही व्लॉग खूप छान शेअर करता सगळं, पण ना थोडंसं तुम्ही ना फेस टू फेस बोलत जा. तर म्हणून म्हटलं की थोडंसं बोलूया तुमच्याबरोबर. आणि ना थोडी माहिती सांगायची होती. माहिती म्हणजे ना मी ब्लाऊज ऑर्गनायझर ऑनलाईन मागवलेलं आहे. तर काय व्हायचं, माझ्या साड्या ज्या आहेत ना तर त्या मी व्यवस्थित कपाटात घडी घालून ठेवल्यानंतर आपण साडीमध्ये ब्लाऊज ठेवतो. तर काही ब्लाऊज असे असतात की साडीमध्ये म्हणजे जास्त हेवी वर्क असल्यामुळे किंवा आपण कफ ॲड करतो ब्लाऊज जेव्हा स्टिच करतो तेव्हा, तर काय होतं की ते आपल्याला साडीमध्ये ठेवणं अवघड जातं. तर मग अशा वेळेला करायचं काय, मग कसे ऑर्गनाईज ब्लाऊज करायचे आपण. मी ना इतके दिवस प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ब्लाऊज ठेवून ते तसंच गोळा करून ठेवत होते. पण मग काय होतं की सगळेच ब्लाऊज असे प्लास्टिकच्या पिशवीमध्ये आपण म्हणजे असे कितीशी मावणार आहेत. तर ना मी ऑनलाईन ब्लाऊज ऑर्गनायझर मागवलेलं आहे, ते इतकं मस्त आहे आणि मला वाटतं ते दीडशे रुपये का एकशे वीस रुपये अशी किंमत आहे त्याची. पण मला एकशे वीस रुपयामध्ये ना तीन ऑर्गनायझर मिळालेले आहेत. तर त्यातले फक्त ना मी म्हणजे भरपूर असे ब्लाऊज बसतात, तर मला दोन दोनच ऑर्गनायझर म्हणजे मी त्यातले वापराय काढलेले, एक तसाच आहे. तर तुम्हाला जर आवडला तर नक्की तुम्ही मागवा, मी तुम्हाला दाखवते. आणि थोडीशी माझे जे काही ब्लाऊज आहे ना त्या ब्लाऊजची सुद्धा डिझाईन मी तुम्हाला दाखवते. आणि मागच्या वेळेस ना मी एक व्हिडिओ अपलोड केला होता मैत्रिणीच्या बड्डेचा. तर मी बड्डेला जात असताना आहे ना माझी जी बॅग आहे पर्स, तर ती मी घेऊन जात होते. तर तेव्हा ना ताईंनी एका ताईंनी मला विचारलं की ती पर्स छान आहे, म्हणजे ती तुम्ही कुठून घेतली आणि कितीला घेतली, तर त्याची सुद्धा थोडीशी माहिती सांगते. तर तर हे बघा, हे ऑर्गनायझर आहे, असं ऑर्गनायझर आहे. आणि यामध्ये ना अजून भरपूर ब्लाऊज बसतील, एव खूप सारे. म्हणजे मला तर वाटतं आता हे बघा हे ना जवळजवळ पंचवीस पंचवीस तरी ब्लाऊज यामध्ये असतील, पंचवीसच्या पुढे. तर एवढे सगळे ब्लाऊज यामध्ये बसलेले आहेत. तर असे तीन ऑर्गनायझर आलेले आहे. मला वाटतं एकशे वीस रुपयाच्या आसपास त्याची किंमत असावी. आणि भरपूर बघा. आणि काय होतं, हे ट्रान्सफर आहे, इथून जे एवढं का कापड ह्यांनी लावलेलं आहे ना, जे शिवलेलं आहे ते ट्रान्सफर असल्यामुळं पटकन आपल्याला कळतं की कुठला ब्लाऊज कुठे ठेवलेला आहे. आणि पॅडेड ब्लाऊज ज्यांचे आहे ना त्यांच्यासाठी हे ऑर्गनायझर खरंच बेस्ट आहे, कारण पॅडेड ब्लाऊज जे आहे ना आपण साडी घरून घडी करून ठेवतो त्यामध्ये बसत नाहीत. तर असो ब्लाऊज डिझाईन दाखवते मी तुम्हाला, ज्या की मी शिवलेले आहेत. एक दोनच ब्लाऊज दाखवणार आहे, दोन तीनच ब्लाऊज आहेत. तर कपाट आधी बंद कर.
तर हा हे बघा, हा असा एक ब्लाऊज आहे, घातल्यानंतर ना हा एकदम मस्त बसतो. तर अशी नॉट लावलेली आहे बघा. तर हा मी स्वतः स्टिच केलेला आहे. तर हे जे पार्ट आहेत ना त्याचे वेगवेगळे आहेत. तुम्हाला जर शिवायचं असतील तर, कारण एक दोन ताईंनी ना मला, मी वटपौर्णिमेला जेव्हा साडी नेसली होती ना पैठणी, त्यावरची डिझाईन त्यांनी म्हणजे कुठून शिवला किंवा नाही का डिझाईन छान आहे एकदा तुम्ही शेअर करा, ब्लाऊज डिझाईन म्हणजे ब्लाऊज दाखवा एकदा, त्यांचा कमेंट आली होती त्यांची. तर ठीक आहे म्हटलं आपण एखाद्या ब्ला व्हिडिओमध्ये ना ब्लाऊज डिझाईनसुद्धा दाखवूया, जे की आपले दोन तीन बेस्ट असे ब्लाऊज आहेत, अगदी परफेक्ट बसणारे आणि डिझाईनसुद्धा खूप छान कम्फर्टेबल आहे. तर हा एक आहे. तर याचं काठपदर साडी कलेक्शनसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. खूप छान स्वस्तात मस्त किमतीसहित असं मी काठपदर साड्यांचं कलेक्शन खूप दिवस झाले शेअर केलेलं आहे. खूप जुना व्हिडिओ आहे तो. जर तुम्हाला बघायचा असेल तर या व्हिडिओ खाली म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये ना मी लिंक देते, नक्की पहा तुम्ही. त्याची प्राइससुद्धा सांगितलेली आहे. तर हा जो आहे वटपौर्णिमेला मी घातलेला ब्लाऊज आहे हा, तर याची अशी डिझाईन आहे, अशी आहे. आणि काही ब्लाऊज बघा हे असे आहेत, म्हणजे हा दोन ब्लाऊज तुमच्याबरोबर मी शेअर केलेले आहेत आणि हा एक बाहीचा ब्लाऊज आहे. हे अशी पाकळ्या पाकळ्या आहेत, बाहीची डिझाईन आहे. हा सुद्धा घातल्यानंतर खूप सुंदर दिसतो. आता बाहीवर जर आपण डिझाईन केली ना तर बॅकला अजिबात डिझाईन करायची नाही, त्यामुळं. तर ही बॅग आहे बघा, ही बॅग ना कोल्हापूरवरून ना आमच्या आईंनी दीडशे रुपयाला का शंभर रुपयाला आणली होती. तर सेम ही इथं घ्यायची म्हटली ना वाईमध्ये तर मला ही दोनशे रुपयाला बसलेली आहे. आणि त्याची क्वालिटी पण खूप छान आहे, त्याचं जे मटेरियल आहे ते पण खूप मस्त आहे. मला वाटतं एकदा आपण दो बॅग ही घेतली दोनशे रुपयाला तर ती आरामात दोन ते तीन वर्ष आपण वापरू शकतो. त्यामुळं दोनशे रुपये म्हणजे आपल्यासाठी काहीच नाही आहे, कारण यामध्ये पाण्याची बॉटल, टिफिन, कपडे, भरपूर खूप सारं सामान असं मावतं. तर ज्यांची लहान मुलं आहेत ना त्यांनी अशीच बॅग घ्यायची, अशी चॉईस करायची. आता तुम्हाला सांगते बॅग घेताना काय करायचं. तर बॅग घेताना आपण काय करतो, का मटेरियल बघतोच बघतो त्याचं, त्यानंतर त्याची डिझाईन बघतो. तर ना मला काय होतं, मला असे जास्त फुलं असे पॅच वगैरे असलेले जे बॅग आहेत ना त्या मला अजिबात आवडत नाही. मला जितकी वस्तू साधी असेल ना सिम्पल तितकी खूप आवडते. तर त्यामुळं ना काय करायचं, खूप साध्या साध्या गोष्टी किंवा साध्या साध्या वस्तू आपण घ्यायच्या, ज्याच्यावर अशी झंकी पंकी डिझाईन नसेल किंवा तर
मला ही खूप अशी भारी वाटली. डिझाईनसुद्धा खूप किती छान आहे. तुम्ही ड्रेसवर यूज करा, साडीवर यूज करा, ऑफिसला किंवा फंक्शनला तुम्ही कुठंही ही बॅग घेऊन जाऊ शकता. शक्य तुम्ही लग्न समारंभाला जाताना ना छोटे छोटे पाऊच यूज क यूज करते, छोटे जे पाऊच मिळतात ते, तर ते पाऊच म्हणजे असं थोडंसं वर्क केलेलं असतं, खडे वगैरे लावलेले असतात ना, तर ते अशा काठपदरच्या साडीवर छान शोभून दिसतात, म्हणून मग ते यूज करते. आणि मग ड्रेसवर म्हणा किंवा याच्यावर अशा बॅग मी घेऊन जाते. तर ही बॅग बघा आतून पण तुम्हाला दाखवते मी, तर ही बघा अशी आहे. तर यामध्ये ना माझं काय असतं बघा, एक पिशवी कायम माझ्याकडे असते, एक कॅरी बॅग असते आणि हे सेल्फी स्टिक आहे ना आपलं, कधी आपण जातो टू व्हीलरवर तर नाही का पटकन आठवते की याचं शूटिंग घेतलं पाहिजे त्याचं, तर लगेच मग सेल्फी स्टिक कायम बॅगमध्ये ठेवते, एवढंच असतं. आणि मग गरजेनुसार मग यामध्ये वस्तू मी ॲड करत असते. तर ब्लॉगचा इथंच शेवट करते. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. Bye bye.